सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, आपल्या भक्तियोग यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तीन ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सव सुरू होत आहे. हिंदू धर्मामध्ये देवीची उपासना शक्ती स्वरूप म्हणून प्रचलित आहे. अशा या आदिशक्ती देवीच्या नवरूपांचे महात्म्य आपण जाणून घेऊया. त्याचसोबत नऊ दिवस देवीला कोणकोणते नैवेद्य दाखवावेत हे सुद्धा आपण पाहूयात. प्रथम दिवस शैलपुत्री मातेचा. भगवती दुर्गा माता आपल्या पहिल्या स्वरूपात शैलपुत्री या नावाने ओळखली जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून हिला शैलपुत्री म्हणतात. वृषभावर आरूढ अशा या मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नवदुर्गांमध्ये प्रथम असलेल्या या शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि महात्म्य अगाध आहे. हिच्या अनंत शक्ती आहेत. नवरात्रात पहिल्या दिवशी हिचीच पूजा आणि उपासना केली जाते. पहिल्या दिवसाच्या उपासनेत योगी आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थित करतात. तेथूनच त्यांच्या योग साधनेस प्रारंभ होतो. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्य लाभते व सर्व रोग दूर होऊन शरीर निरोगी राहते. दिवस दुसरा, ब्रह्मचारिणी माता. भगवती नवदुर्गेच्या ज्या नऊ शक्ती आहेत त्यामध्ये ब्रह्मचारिणी हे दुसरे स्वरूप आहे. येथे ब्रह्म याचा अर्थ तपश्चर्या, ब्रह्मचारिणी म्हणजे तपश्चर्या करणारी. या रूपे दुर्गेचे स्वरूप पूर्णतः ज्योतिर्मय आणि अत्यंत भव्य असे आहे. हिच्या उजव्या हातात जपमाळ असून डाव्या हातात कमंडलू आहे. भगवती दुर्गे दुर्गेचे हे दुसरे स्वरूप भक्तांना आणि सिद्धांना अनंत फल देणारे आहे. हिची उपासना केल्याने मनुष्यामध्ये तप, त्याग, वैराग्य, सदाचार व संयम या दैवी गुणांची वृद्धी होते. नवरात्रात दुसऱ्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थित असते. मनाला या चक्रात स्थापित केलेला योगी या दुर्गेची कृपा आणि भक्ती प्राप्त करतो. या दिवशी देवीला साखर अर्पण करून प्रसन्न केले जाते. हे देवीच्या चरणी अर्पण करून कुटुंबातील सदस्यांमध्ये वाटल्यास प्रत्येकाचे आयुर्मान वाढते.
तीस दिवस तिसरा, चंद्रघंटा माता. भगवती दुर दुर्गा मातेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव चंद्रघंटा आहे. नवरात्र उपासनेत तिसऱ्या दिवशी हिचीच पूज पूजा आराधना केली जाते. या दुर्गेचे स्वरूप परमशांतिदायक आणि कल्याणकारी आहे. हिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणून हिला चंद्रघंटा देवी म्हणतात. हिचा वर्ण सुवर्णासमान चमकदार आहे. वाहन सिंह हे आहे. मनुष्याने कायावाचा मने सदाचारपूर्वक विहित विधिविधानानुसार हिची उपासना आराधना करावी. अनन्य शरणागत होऊन हिची भक्ता भक्ती करणारे सज्जन संसारिक कष्टापासून विमुक्त होऊन सहजतेने परमपदाचे अधिकारी होतात. या दिवशी या देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ म्हणून नैवेद्य म्हणून अर्पण करतात. ब्राह्मणांना अर्पण करणे सुद्धा शुभ मानले जाते. यामुळे दुःखापासून मुक्ती आणि परमसुख मिळते. दिवस चौथा, देवी कुष्मांडा. भगवती दुर्गा मातेच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा हे आहे. ती आपल्या मंद स्मितहास्याने ब्रह्मांडाला उत्पन्न करते, म्हणून तिला कुष्मांडा नावाने गौरवण्यात आलेले आहे. नवरात्र उपासनेत चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची उपासना केली जाते. या दिवशी साधकाने मन अनाहत चक्रात स्थित स्थित असते. मनुष्याला भवसागर सहजतेने तरून जाण्यासाठी या देवीची उपासना हाच सर्वाधिक सुगम आणि श्रेयस्कर मार्ग आहे. कुष्मांडा मातेची उपासना केल्याने मनुष्याच्या आधिव्याधीचे निवारण होऊन त्याला सुख, समृद्धी आणि उत्कर्ष यांची प्राप्ती होते. म्हणून ज्या कोणाला लौकिक आणि पारलौकिक उन्नतीची अपेक्षा आहे त्याने तत्परतेने या दुर्गेची सेवा उपासना करावी. दिवशी देवीला मालपुआ अर्पण केल्याने दुर्गादेवी प्रसन्न होते. हा नैवेद्य ब्राह्मणा मंदिरातील ब्राह्मणाला दान करावा. असे केल्याने बुद्धिमत्तेचा विकास होतो, तसेच आपली निर्णय क्षमता वाढते. दिवस पाचवा. या दिवशी स्कंदमाता या देवीच्या स्वरूपाचे पूजन केले जाते. भगवती मा दुर्गा मातेचे पाचवे स्वरूप स्कंदमाता या नावाने सुपरिचित आहे. भगवान स्कंद म्हणजेच कार्तिक स्वामी.
कुमार षडानन हे त्याची अन्य नावे आहेत. स्कंदाची माता असल्यामुळे या देवीला स्कंदमाता म्हणतात. नवरात्र उपासनेत पाचव्या दिवशी हिची पूजा आराधना केली जाते. या दिवशी साधकाचे मन विशुद्ध चक्रात स्थित असते. त्यावेळी त्याच्या समस्त बाह्यक्रियांचा आणि चित्तवृत्तीचा लोप होतो. या देवी दुर्गेचा वर्ण पूर्णतः शुभ्र आहे. सिंह हे वाहन आहे. कमलासनावर विराजमान असते, म्हणून हिला पद्माव पद्मासना देवी असेही म्हणतात. देवीला केळी अर्पण करणे खूप चांगले आहे. असे केल्याने तुम्हाला आरोग्य आणि निरोगी शरीर मिळते. दिवस सहावा. सहाव्या दिवशी दुर्गामातेच्या सहाव्या स्वरूपाचे म्हणजेच कात्यायनी देवीचे पूजन केले जाते. महर्षी कात्यायनांची कठोर तपश्चर्या पाहून प्रसन्न झालेल्या देवीने त्यांच्या इच्छेनुसार त्यांची कन्या म्हणून जन्म घेतला. महर्षी कात्यायनांनी सर्वप्रथम हिची पूजा केली, म्हणून हिला कात्यायनी हे नाव प्राप्त झाले. ही देवी अमोघ फलदायिनी आहे. नवरात्र उपासनेत सहाव्या दिवशी हिचीच पूजनादी सेवा आराधना केली जाते. या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थित असते. योगसाधनेत या चक्राचे अत्यंत महत्त्वपूर्ण स्नान स्थान आहे. या चक्रात मनस्थित केलेला साधक देवी कात्यायनीच्या चरणी आपले सर्वस्व अर्पण करतो. त्यामुळे परिपूर्ण आत्मज्ञान करणाऱ्या अशा भक्ताला कात्यायनी मातेचे दर्शन सहजतेने होते. तिचा उपासक लोकांमध्ये राहूनही अलौकिक तेजाने युक्त होतो. देवीला मध अर्पण करणे अति अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी मध अर्पण केल्याने व्यक्तीची आकर्षण शक्ती वाढते. दिवस सातवा. सातव्या दिवशी कालरात्री या देवीची उपासना केली जाते. भगवती दुर्गा मातेची सातवी शक्ती कालरात्री म्हणून प्रख्यात आहे. हिचे स्वरूप दिसायला अत्यंत भयानक असले तरीही नेहमी शुभ फल देणारी आहे. म्हणूनच हिला शुभ शुभंकरी असे म्हणतात. नवरात्र उपासनेत अर्थात दुर्गापूजेत सातव्या दिवशी हिची उपासना प्रचलित आहे. या दिवशी साधकाचे मन सहस्त्रार चक्रात स्थित असते. यावेळी ते कालरात्रीच्या स्वरूपाशी एकरूप होऊन जाते. तेव्हा ब्रह्मांडातील सर्व सिद्धींच्या द्वारे त्यांच्यासाठी उघडू लागतात. ही देवी दुष्टांचा नाश करून ग्रहबाधांचे निवारण करते. त्यामुळे साधक भयमुक्त होतो.
मातेला गुळाचा नैवेद्य दाखवावा. सातव्या नवरात्रीच्या मातेला ब्राह्मणाला दान केल्याने दुःखापासून मुक्ती मिळते आणि अनपेक्षित संकटापासूनही रक्षण होते. दिवस आठवा. आठव्या दिवशी महागौरीचे पूजन केले जाते. भगवती दुर्गा मातेच्या आठव्या शक्तीचे नाव महागौरी आहे. नवरात्र उपासनेत आठव्या दिवशी हिच्या उपासनेचे विधान आहे. हिची शक्ती अमोघ आहे. ही नित्य उत्तम फलदायिनी आहे. हिची उपासना केल्याने भक्तांचे सर्व दोष नाहीसे होतात. अशा या महागौरीला नारळ अर्पण करा आणि नारळही दान करा. यामुळे मुलांशी संबंधित सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. नववा दिवस. भगवती दुर्गा मातेच्या नवव्या शक्तीचे स्वरूप नाव सिद्धिदात्री आहे. दुर्ग नवदुर्गांमध्ये ही अंतिम देवी आहे. ही आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या सिद्धी देते, म्हणून हिला सिद्धिदात्री म्हणतात. नवरात्र उपासनेत नवव्या दिवशी हिचीच सेवा आराधना केली जाते. हिच्या उपासनेने भाविकांच्या सर्व मनःकामना पूर्ण होतात. अशा या सिद्धिदात्री मातेला नवव्या दिवशी म्हणजे नवमीला तीळ अर्पण करून ब्राह्मणाला दान करावे. यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते आणि अनुचित घटनांनाही आळा बसतो. अशा पद्धतीने आपण नऊ दिवसांच्या नवदुर्गांची माहिती आणि त्यांचे महात्म्य, त्यांना दाखवला जाणारा नैवेद्य ह्याची माहिती घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.